अंगणवाडीमध्ये धूम.
नमस्कार. आपण आठवड्यातून तीन दिवस अंगणवाडीमध्ये मुलांसोबत लहान गटात क्रियाकृती घेणार आहोत. सोमवार, बुधवार आणि शुक्रवार दररोज पंचेचाळीस मिनिटे क्रियाकृती असतील. यामध्ये उपस्थिती, पुनरावृत्ती, गाणे, गोष्ट, अंक अक्षर वाचन आणि गृहपाठ असेल. आता आपण आठवड्यातून तीन दिवस मुलांबरोबर कोणत्या क्रियाकृती घेणार आहोत ते जाणून घेऊया. चला जाणून घेऊया सोमवारी करावयाच्या क्रियाकृती. हजेरी. मुलांचे नाव पुकारल्यावर आपल्या जागेवर उभे राहून येस मॅडम बोलण्याची सूचना द्या. आता गोल गोल धप क्रियाकृती करून घ्या. जसे टीचर गोल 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 बोलेल तेव्हा सर्व मुले एकमेकांचा हात पकडून गोलात चालतील. टीचर बोलेल धप, लगेच सर्व मुलांनी बसायचे आहे. यानंतर शुक्रवारी आपण कोणती क्रियाकृती केली आणि शनिवारी आईने कोणती गोष्ट सांगितली त्याबद्दल मुलांना विचारा आणि चर्चा करा. यानंतर क्रम लावणे शिकवा. यानंतर दोन सोबती असती पहा बालगीत करून घ्या. आता वस्तूंच्या मदतीने बेरीज वजाबाकी क्रियाकृती करून घ्या. यानंतर उपलब्ध साहित्याने मोजणी शिकवा. शेवटी गृहपाठ तपासा. बुधवारी करावयाच्या क्रियाकृती. हजेरी. मुलाचे नाव पुकारल्यानंतर आपल्या जागेवर उभे राहून नमस्ते टीचर बोलण्याची सूचना द्या. आता उड्या मारत जा आणि दगड गोळा करा क्रियाकृती घ्या. जसे चित्रात दाखवल्याप्रमाणे गोल काढा. मधल्या गोलात काही दगड ठेवा. चार मुलांना चार कोपऱ्यात उभे करा. एक, दोन, तीन बोलल्यावर उड्या मारत जायचं आहे आणि एका वेळी एकच दगड घेऊन यायचा आहे. दिलेल्या वेळेमध्ये जो सर्वात जास्त दगड गोळा करेल तो जिंकेल. यानंतर सोमवारी आपण कोणती क्रियाकृती केली त्याबद्दल मुलांना विचारा आणि चर्चा करा. यानंतर वेगवेगळ्या रंगांच्या टोप्या आणि फळांची चित्र घेऊन वर्गीकरण करण्यास शिकवा. मुलांना लाल रंगांच्या टोप्या वेगळ्या करण्यास सांगा. आता चांदोबा आणि टोपी गोष्ट ऐकवा. गोष्ट सांगितल्यानंतर गोष्ट कशी वाटली, गोष्टीवर आधारित सोपे व कठीण प्रश्नही विचारा. आता मुलांना गोष्टीवर आधारित चित्र काढण्यास आणि जे मनात असेल ते लिहिण्यास प्रोत्साहन द्या. मुलांनी काय केले आहे याबद्दल अवश्य विचारा. आता गोलाच्या आत अंक लिहा. अंकांनुसार किरणे बनवण्यास सांगा. शेवटी कुटुंबातील सर्वांची जन्मतारीख माहीत करण्याचा आणि लिहून आणण्याचा गृहपाठ द्या.
शुक्रवारी करावयाच्या क्रियाकृती. हजेरी. मुलाचे नाव पुकारल्यानंतर आपल्या जागेवर उभे राहून गुड मॉर्निंग मॅम बोलण्याची सूचना द्या. आता मुलांकडून हसरी, रडवी, उदास, रागवणारी रेल्वेगाडी क्रियाकृती करून घ्या. टीचर जे बोलेल मुलांना तसेच करायचे आहे. यानंतर बुधवारी आपण कोणती क्रियाकृती केली होती त्याबद्दल मुलांना विचारा आणि चर्चा करा. यानंतर वाढदिवस विषयावर गप्पा गोष्टी करा. तुमचा वाढदिवस कधी येतो? वाढदिवसाला तुम्ही काय करता? दुसऱ्यांचा वाढदिवस असतो तेव्हा तुम्ही काय करता? तुम्ही वाढदिवस कसा साजरा करता? नंतर बाहुलीचा वाढदिवस साजरा करा. यानंतर अरे सगळ्यांना बोला हॅपी बर्थडे बालगीत करून घ्या. आता बाहुलीला वाढदिवसाची भेट देण्यासाठी चित्र काढणे क्रियाकृती करून घ्या. यानंतर म्युझिक वाजवून वाढदिवसाची पार्टी करा. शेवटी गृहपाठ तपासा. मुलांबरोबर घेतलेल्या क्रियाकृतींचे तुमचे अनुभव आमच्यासोबत नक्कीच शेअर करा. धन्यवाद.